तैलिक_समिती वतीने तेली समाज वरवधू परिचय मेळाव्याचे राज्यस्तरीय आयोजन एकतीस डिसेंबरला संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात संपन्न झाले. या मेळाव्याला अनेक राजकीय नेत्यांनी हजेरी लावली. उपस्थित मान्यवरांचा आयोजक वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी रेशीम गाठी बंधन पुस्तकाचे मान्यवरांच्या हस्ते विमोचनही करण्यात आले.
अमरावती जिल्हा तैलिक_समिती वतीने संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे राज्यस्तरीय वरवधू परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. एकतीस डिसेंबरला दुपारी भव्य तेली समाज वरवधू परिचय मेळाव्याचे आयोजन करून या कार्यक्रमात समाजातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला. यासोबत उपस्थित मान्यवरांचा सुद्धा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुस्तकाचे विमोचन करण्यात आले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून बाबासाहेब शिरभाते, उद्घाटक संध्या शिरभाते लाभले. विशेष अतिथी म्हणून माजी खासदार अनंत गुढे, आमदार यशोमती ठाकूर, आमदार सुलभा खोडके, आमदार बळवंत वानखडे, समाजसेवी नितीन कदम, शिवसेना पदाधिकारी सुनील खराटे सह हजारो तेली समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.